नाश्त्याला काय आहे आज?
फणसाची भाजी.
ओके, वाव, छान. अनु, फणसाची भाजी खाऊया आपण.
होया.
हम्म. कशी लागलाय टेस्ट कर. छान आहे.
छान आहे.
हे चाफ्याच्या झाडावरच आहे ना, फुलं काढून आपली झालेली आहे आता. आता दुसरीकडे जातो आता आम्ही. चला, किती भेटले का दादा? भेटले ना बऱ्यापैकी तरी. आता केळीच्या सोप्यांचं आहे ना डेकोरेशन करतायत आणि सानू आहे ना आमची पाया पडतायत. छान अशी मस्त बनवलंय पूजा, छान. नमस्कार मंडळी, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, मी आहे आपल्या कोकणातल्या घरी आणि आज आहे आमच्या गावची पूजा, सत्यनारायणची पूजा होणार आहे. बघा, मस्त असं सकाळचं वातावरण आहे आणि आमची सानू पण आहे ना इकडे बघताय, आपल्या स्कूटीवरती आहे. आणि खूप वर्षांनी असा योगायोग आलाय की अं, सत्यनारायणची पूजा भेटली गावची, कारण अं, जवळजवळ अं, आठ ते दहा वर्ष नाहीच भेटली होती मला.
गाव पूजा.
तर अं, सानू पण खूप खुश आहे गावी आल्यानंतर, त्या सगळ्या गोष्टी आहे ना ती पण अनुभवते. मस्त वाटते ना सानू तुला पण? छान मजा येते. आणि ह्या वर्षी तर सानूने आहे ना आमच्या खूपच एन्जॉय केलं इकडे, है ना, मे महिन्याच्या सुट्टीमध्ये मस्त भारी वाटलं तिला पण इकडे गावी आणि मस्त एन्जॉय करते. आणि आता शिल्पा आहे ना मला नाश्ता घेऊन येते मस्त असं. नाश्त्याला काय आहे आज?
फणसाची भाजी.
ओके, वाव, छान, मस्त. बघा, भारी वाटतं ना असं. अं, ओके, thank you दिल्याबद्दल.
आणि झाले पण खूप छान. सांग, तू खाणार ना बाबू?
सकाळ सकाळ मस्त असं नाश्ता करतोय आता फणसाच्या भाजीचा.
तुला पण ठेव ना बाबू.
सानू पण आता आपली खाणार आहे. सानू, फणसाची भाजी खाऊया आपण.
होया.
हम्म. कशी लागलाय टेस्ट कर. छान आहे.
छान आहे.
वाव, मम्मीने मस्त बनवलंय ना सकाळचा नाश्ता. हो, सानूला पण आपलं आवडलंय.
सकाळचं
हम्म. चला सुरुवात करूया आता. हो, हम्म.
हे घे तिला.
मम्मी घेऊन येते तुला पण.
बाहेरच बसते.
हा, इकडे बसतो आम्ही.
हा, बसा वाऱ्यावर.
ओके,
तर आपली सानू आणि हे आता अ, सकाळचा नाश्ता करायला बसलेत आणि नाश्त्याला मी बनवले फणसाची भाजी. आपली सानू आणि हे दोघं सुद्धा खूप आवडीने खातात. कशी झाली भाजी?
जबरदस्त छान झालं.
जबरदस्त छान झालं.
आणि गरा पण आहे ना असा जाड आहे, त्याच्यामुळे आहे ना भारी लागते.
हा ना, म्हणजे आम्ही जे रात्री घरे तळले होते ना, अ, त्यातलाच तो फणस आहे.
हम्म.
तर मस्त आणि खूप चविष्ट आहे.
मस्त सकाळचा नाश्ता, मजा येते सानू, है ना?
मजा येते.
मम्मीने बनवलंय.
हा.
हम्म. मंडळी, निघालोय मी आता गावकीला जायला.
इकडे मानकरी अण्णा आहेत, दीपक अण्णा आहेत आणि आमचे हे सुरेश दादा आहेत. आम्ही चाललोय आता. गावकीचं काम असं म्हणजे वाटून देतात ना, चौका पाच जणांनी जावा इकडे फुलं पानं घेऊन यायला. अर्धे काय लोक जातील दुसरं काम करायला.
मग हे दीपक आहे
आता आपण कशासाठी चाललोय, काय काय घेऊन जा?
फुलांसाठी
फुलं, बेलाची पानं, तुळस आणि काय काय लागणार?
फुलं
हा
गाव पूजेला,
गाव पूजेसाठी.
हा चला.
गाव पूजेसाठी
तर आपल्याला दिलेले आहे आणि आम्ही चौघजण निघालोय.
हा
बघा
हा पण येतात.
पाहा ना.
अरे मग गावकीचे गडे का तुम्हाला भाल आहे गावकी का?
हा चला हो दादा.
हे आले गाव जोडी
हा
आपल्या सगळ्या
तर आता आम्ही इथून सुरुवात करतोय. हा आपलं पहिलंच आहे ना झाड भेटलंय हा फुलांचं लाल चाफा, मस्त आहे.
लाल
पहिले मजा यायची ना, एक वेगळाच असा माहोल असायचा ना.
फुलं
हम्म भारीच आहे.
काय वरती चढून काढण्यासारखी नाही ना?
हम्म काय
हो इकडे ना
इथून वरती चढून आहे ना हातामध्ये येतील बहुतेक.
नाही मोडून तुम्ही मुदाच काढा हे म्हणजे काय पटकन काढता येते.
हा हा <laughs> परत आपल्याला पाहिजे आहे ना. अशा आहे ना आपल्याला पूर्ण गावामध्ये ना फिरत फिरत फुलं जमा करायची आहेत.
बाबा वर चढते. वर चढले.
पहिले गाव पूजा म्हटलं ना एकदम चाफ्याची झाडं भरपूर असायची त्यावेळी पण, आणि मजा यायची ना पांढऱ्या चाफ्याच्या झाडं.
हम्म. तर पांढरा चाफा, लाल चाफा,
तुमच्या पण दाराची इथं होता ना मोठा चाफा होता बघ, येत खालच्या साईडला होता तो ना.
हा तो तोडून टाकले, तोडून टाकले. हा तोडून टाकले.
भरपूर होते. कारभारांच्या घरी जवळ जवळ पण होता.
तो आहे मटका केलेला खूप जवळ आहे रे ते इथे तिथं बोलला
हम्म हम्म चाफ्याच्या झाडावरच आहे ना फुलं काढून आपली झालेली आहे आता. आता दुसरीकडे जातो आता आम्ही. चला किती भेटले दादा?
लाल चाफा आलंय. हे काय भरपूर.
भेटले ना बऱ्यापैकी तरी? बरं भरपूर अजून आपल्याला काढायचे लागतील अजून.
हा, अजून पाहिजे व्हाईट फुलं,
हम्म पहिलं फुलांना लय लांब लांब जायला लागायचं.
ही व्हाईट वाली नको.
आता प्रत्येकाच्या घरामध्ये आहे ना फुलांची झाडं लावलेली आहेत. इथे पण बघा मानकऱ्यांची तर आता आलो आहे आम्ही, आणि इथे पण फुलं भेटतील आपल्याला भरपूर. पांढरी फुलं आहेत, जास्वंदीची फुलं आहेत. हम्म असं मंडळी आहे ना येऊन फुलं काढायची गावामध्ये गावपूजेला.
ही मजा, अशी मजा लुटायची.
हा मस्त मजा येते, वेगळीच मजा असते ना गावामध्ये, मजा
हा
वरचे फुल नाही खाली नाही लागले.
येते.
मग दोन काढले मी त्यातले.
इकडे आता बेल काढतोय, ते जवळच आहे झाड.
पहिल्यासारखे झाड
हा, पहिला आपल्याला कुठे नदीवरती जावं लागायचं बेल वगैरे आणायला, आणि आता ह्या सर्व गोष्टी आहे ना आपल्या गावामध्येच भेटतात. मस्त बेल आहे.
नारळ पण फोडायचं परवा दिवशी.
ह्याला काटे हे असतं का? काटे असतात?
काटे.
हा.
बेलाचं फुल माहिती आहे ना?
हम्म. हो,
नाही.
दोनशेच्या वरती पानं लागतील आपल्याला, है ना?
हम्म, दोनशे पाचशे पकडायचे. पाचशे.
<laughs> आपले बेलाचे पण पानं आहे ना काढून झालेले आहे, भरपूर झाले ना.
हे काय
हम्म. तरी हजाराच्या आसपास काढलेले आहेत बेलाचे पानं. बघताय मस्त छान हिरवीगार. इकडे आहे ना भरपूर असे आहे ना आम्हाला तुळस भेटला एकाच ठिकाणी, आणि दुसरीकडे जायची गरजच नाही आपल्याला आता पडणार. भरपूर आहे इकडे तुळस,
तुझं हा कुठेच असेल ना बी वाढ हा बी वाढत जाणार.
तेवढं ते फुटणार ना.
तेवढा ते कुठं हे काळं तुळस आहे.
आता मी बी पण खाल्लं ना, असं म्हणजे एकदम तिखट तिखट असं बी लागतं एकदम
हे तुरेवाली काढू काय अशी? हा, कसं काढता ना? काका काय बोलला तो?
भारी.
हा, का काय बोल
ए काय करते? लाकडं फोडते.
दाखव.
इकडे बघताय ताई आहे ना इकडे लाकडे फोडते बघा मस्त.
हा, हे इकडे बघ. हे काय काजू पकडते.
अं, पावसाळ्याची सोय आहे ना. आणि बघा कशी मारते कुऱ्हाड, परफेक्ट मारणार. आणि बघा फोडला. अशा आपल्याकडच्या आहे ना गावाकडच्या स्त्रिया अशा करतात कामं. बहुतेक फोडलीच ना, थोडीशी राहिलाय.
पडले.
हा, कुऱ्हाड पण मजबूत घेतला नाही. चल फोड सावकाश. आणि हा आपला आहे रानपाट गावचा बस स्टॉप.
हे पप्पासनी बटर आणलेले काय तो पप्पा पप्पांना आणले.
काय देऊ? दोनच ना
हे घेऊन ये का? तू अशी अशी नाही,
ती नाही पोरा.
ती देवाची आहे.
बाबा हे घे, बाबा देतो नाही ते घे.
देवा पप्पा पप्पांच्याकडे बघ.
चला सानू आहे ना फुलं घेऊन जाते आता ताईकडे देवपूजेसाठी.
पप्पांच्या देवाला आतेच तिकडे, आता इकडे नाही चालू हो.
इकडे आहे ना अण्णांनी शमी आणलाय थोडीशी, याच्यामध्ये चालेल. हे आपलं हनुमंताचं मंदिर आहे, श्री हनुमंते नमः, जय श्रीराम.
आणि म्हणतात
आणि इकडे आपलं खालच्या साईडला इथे घर आहे आपल्या इकडे. तिकडे समोर चाललोय आता दुर्वा आणायला त्या बंगल्याच्या इथे
हे काय ते मुर्दा सांगितलं तर वरच.
दुर्वा आता काढतोय. हो.
मस्त आहेत ना, भारी आहे सर, एकदम फ्रेश फ्रेश. इकडे मंडळी आहे ना गावचे बसले आहेत आणि हा आणि आपली पूजा पण आहे ना बांधून झालेली आहे. हा चला आतमध्ये सर्व गावातील मंडळी आलेले आहे इकडे. हा हो अण्णा दादा, हा
तो ठेवायला लागेल.
झालं ना आपलं फुलं वगैरे. इकडे आहे ना पूजा बांधतात आहे आता. किती दोन पूजा आहेत ना आपल्या?
पालखी आपली देवाची पालखी म्हणतो.
हा एक वेगळ्या पद्धतीने तुम्हाला बघायला भेटणार आहे. मस्त.
ती फुटेल नंतर.
हे गावकीवरची चहा पितोय आता आम्ही, प्यायची असते इकडं, वेगळीच टेस्ट असते. तुम्ही पण बऱ्याच वर्षांनी भेटले ना, तुम्हाला पण तुम्हाला पण बऱ्याच वर्षांनी भेटले ना पूजा सत्यनारायणची?
चांगले असते.
हा भारीच असते. आता केळीच्या सोप्यांचं आहे ना डेकोरेशन करतायत, पूर्ण आहे ना असं वाटलं डेकोरेशन करणार. आता वरती असा चौरस मारलाय केळीच्या सोप्याचा आणि नंतर मग असा जे शिल्लक आहे ना तसे फिरवणार. तर या साईडला बघताय हे सर्व बाबा आहेत ना, तुळशी घेऊन आलो आम्ही, आता साफ करतायत, म्हणजे असं पान वगैरे आहे ना असे काढतायत.
तुम्ही पण अण्णा म्हणजे तुम्हाला पण बऱ्याच वर्षानेच भेटले असेल ना पूजा?
हो हो.
आहे ना, मला पण बऱ्याच वर्षानेच मी पण आलो, पूजा भेटली मला पण.
गावची पूजेला सहसा नसतोच मी.
हो, योगायोग झाला.
यावर्षी सर्वच योग आला, लग्नाचा योग, पूजेचा योग, गावपूजेचा योग, माघाऱ्याचा योग.
हा बरोबर. हम्म हा. <laughs> हे कट केलं का अण्णा इकडे? हा हे काठी हा परत हा इकडे खाली टाकणार का?
नाही, ते इथं कट करणार, इथून हे परत खांब टाकणार.
ओके. वरून असं आहे ना, असं केळीच्या सोपा पूर्ण लावणार आहेत.
सवा सवा सवा.
तर या साईडला बघताय थोडे कमी पडणार होते केळीचं सोप, तर आता घेऊन आलेत. आता हे सोलतील पूर्ण व्यवस्थित. हम्म मजबूत आहे. वरचं आहे ना हे सर्व काढणार पूर्ण. पाणी आहे वाटतं आतमध्ये. यावरती आहे ना असं टेकस लावतात, म्हणजे असे फिट बसते आतमध्ये सोप.
इथे मोठं झाड सोप इथूनच टाका ना, एवढं नाही, इथून असं जॉईंट टाका वेगळं.
हम्म
एक पट्टी टाकायची बाहेर.
जागा नाही कसा माणूस सगळा स्वतःला उडाला माणूस येतो.
कमी पडेल ते.
हा, तुम्हाला लांब जायला
व्हाईट वाला.
डिप्लोमा डिप्लोमा म्हणतात.
हा हा, शिवामध्ये शिकवून नाही शिकलो माहिती.
<laughs> वेगळं वाटत आहे.
असंच लावावं लागेल.
हा पट्टा मारा, घे पट्टा घे, पट्टा घे.
याला ग्रीनला याला शो चांगली नाही की नाही?
हम्म भारी वाटतंय.
दोन एक लाव, वर एक लाव, खाली एक लाव. ह्याच्यावर आणखी काय काय येणार आहे?
हम्म
मार्बलचे पीस आहेत.
हा,
हं.
भारी वाटतं.
ग्रेनाइट मारलाय.
हे काय नाही ते दोन.
अजून आलाय. हे घे, हे घे. हे वाटू. हा, देवाचं काम ना.
इकडे फरसाण आहे ना, आता घेऊन आले नाश्ताला.
हे अल्प अल्प आहार आहे.
हम्म अल्पाहार.
काय करणार?
फरसाण बघताय समोर तुम्ही, आमचे शैलेश भाऊ चहा बनवताय आता गावकीवरची ना, कोरा चहा. हम्म. आणि या साईडला नाश्ता करतायत, फरसाण खातायत. आहे ना याच्यामध्ये थोडीशी वाढवायला लागेल. पाणी टाकल्यानंतर बस होईल. हा कडक होईल ते. त्याच्यामध्ये थोडीशी आहे ना एक एखादा तांबे टाक, होऊन जाईल. हम्म जबरदस्त. फक्त काय याच्यामध्ये आता चहा पावडर आणि साखर टाकायची आहे, गरम करायची, मस्त होऊन जाईल. शैलेश आहेत ना, आचार आहेत हॉटेलमधले, सर्व बनवतात, व्हेज नॉनव्हेज. टाक अंदाजाने घे, आचार आहे ना तो, थोडे स्ट्रॉंग बनव. हा हम्म अंदाजाने साखर टाकतोय. पाणी पाहिजे जरा की बस झालं? काय झालं ना. आणि इकडे समोर बघताय देवाची भांडी आहे ना, घासताय तिकडे पूजेसाठी. किती चार लागतात ना, चार भांडे,
हो, चार चार तांबे,
चार तांबे.
चार तांबे,
हम्म
चार बॉम्बे पत्थर.
हम्म दोन पूजा आहेत ना त्यामुळे.
हा.
आता आपली चहा गरम होईल मस्त सणसणीत. आणि बाहेर बघताय ना पावसाने खूप असं आहे ना वातावरण केलंय आणि हवा पण सुटली आहे बाहेर. या साईडला आपल्या पूजेची तयारी झालेली आहे बहुतेक. इकडे सर्व पूजेचं साहित्य लागतं ना सर्व तयार करून ठेवलंय. आपली पूजा आहे ना बहुतेक बहुतेक होते आता, थोडंसंच राहिलंय आता बनवायची, तयार होईल. चहा आपली तयार झालेली आहे आणि आता देतोय सर्व मंडळींना. गावकीवरची चहा आहे ना वेगळीच असते टेस्ट.
पावसाचं पण आहे ना आगमन झालेलं आहे. बघताय जोरात पाऊस पडायला लागलाय. तिकडे बघा सुकून आहे ना घेत आहे सोडतात तिकडे. या साईडला पण आहे ना सर्व धावत आले, सुकवण ठेवलेले ते काढायला आलेत. मोठा जोराचा पाऊस आला, अचानक पाऊस येतो इकडे. वाव, बाबू पण भिजला मस्त, जबरदस्त सर आले. आणि पावसामधून चहा असली ना तर मजाच येते, छान वाटतं. बघताय माझ्या पाठीमागे पाऊस पडतोय. तर मंडळी संध्याकाळचे सहा वाजलेत आणि पाऊस म्हणाल ना धुमाकूळ घातलाय पावसाने दिवसभर. खूप पाऊस पडतो इकडे गावी. तर आता मी चाललोय आपल्या गावच्या सत्यनारायण पूजेच्या इथे. तर चला मी दाखवतो तुम्हाला. समोर बघताय पाऊस पडतोय यस थोडा थोडा. चला आता आपण निघूया सत्यनारायण पूजेच्या इथे. भरपूर पाऊस आहे, लाईट गेलेली आहे आणि इकडे सर्व मंडळी आहे ना उभे राहिलेत पाया पडायला. संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि आपली सत्यनारायणची पूजा आहे ना पार पडलेली आहे. आरत्या आहे ना आपल्या मंगाशीच झाल्या आणि लाईट गेलेली आहे कारण पाऊस भरपूर आहे आणि कडकडतं पण, त्यामुळे लाईट आहे ना नाही आहे. हे सर्व गावचे ग्रामस्थ मंडळी, हे आमचे अध्यक्ष आहेत मुंबई मंडळाचे. हे सर्व आपल्या पाठीमागे पण इकडे मंडळी बसलेले आहे. लाईटीची वाट बघतोय काय येईल थोडा. तर मंडळी आता मी चाललोय सत्यनारायण पूजेच्या पाय पडण्यासाठी. सानू पण बघा मस्त अशी तयार झाले आणि सानूची मम्मी पण. आणि पाऊस आहे ना खूप होता ना मगाशी, भरपूर होता पाऊस.
हो, असं आम्हाला तर असं वाटलेलं की पूजेच्या ठिकाणी आता पाया पडायला जायला मिळतच नाही.
हा, जाणं पण मुश्किलच होणार आहे,
पाऊस तर होताच, पण ज्या विजा कडकडायच्या ना, बापरे भयानक.
भयानकच.
पण आता नऊ वाजलेत, थोडा पाऊस, हो लाईट सुद्धा गेलेली आणि आता नऊ वाजायला आलेत.
आणि लाईट पण गेली होती खूप.
पाऊस कमी आहे आणि मेन विजांचा कडकडाट सुद्धा कमी झालाय.
हम्म
तर म्हटलेलं आता सत्यनारायणच्या पूजेच्या पाया पडून येऊया, आशीर्वाद घेऊन येऊया.
हम्म.
आणि सानूला घेऊन आम्ही चाललोय आता पूजेच्या पाया पडायला.
जाऊया सानू, चला व्हिडिओ कंटिन्यू करत राहा, बोला.
हा गया. चला ही व्हिडिओ आमच्या कंटिन्यू करा.
हम्म, चला आता आम्ही पाया पडायला चाललोय.
Bye bye.
हम्म, चला.
हे बघा बाहेर आहे ना खूप आहे ना पाऊस आले ना मग अशी, त्याच्याने ना पूर्ण पाणी बघा इकडे झडपी मारली पूर्ण.
पूर्ण अंगण भिजवलेलं असतो. वारा आलेला, वारा पाऊस.
चला
इथे जायचं का?
हा इकडे जायचं आपल्याला.
हो, चप्पल बापू, चप्पल पण घालून स्लीपर घे, ती चप्पल घाल.
चप्पल घाल बेटा. सानूला आहे ना आमच्या डान्स म्हटला ना तर खूपच बघा कसे मस्त नाचते गाण्यावरती, छान असे. हम्म, भारी नाचते. हा मस्त छान, वाव.
डान्स चालू झाला आपल्या सोनूचा.
हम्म. चला निघालो आता आम्ही आमच्या घरामधून पाय पडायला. पाऊस पडलाय ना, सावकाश चला.
राधिकेला कान तूच.
चला हो बाबा बाबा चला. तर आम्ही पोहोचलोय पूजेच्या ठिकाणी. ही पूजा आहे. या साईडला बघताय प्रसादी भरतायत चकेवाले बाबा. हे बघा बघताय मस्त असे आहे ना पूजा केले तयार.
ते वैभव ऐका ना, एक
आणि सानू आहे ना आमची पाया पडताय छान अशी, मस्त बनवलंय पूजा, छान जबरदस्त.
मंडळी, मस्त असं satynarayan पूजेचं आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही निघतोय घरी जायला. पाऊस आहे थोडा थोडा आहे ना.
आहे अजून पूर्ण थांबलाय.
हम्म.
हम्म. ए, नको तिकडे कुठे जाते.
चला इकडून चल बेटा, समोरून इकडून. तर मंडळी, आजचा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर अशा नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत बाय बाय.